लवकर जा आणि तुमच्या बँकांमधून पैसा अकाउंटमधून लवकर काढा. या नालायक प्रवृत्तींमुळे या महाराष्ट्रातल्या गोरगरीब भगिनींनी सकाळी आपला डब्बा भाकरी बांधून 6 वाजेपासून त्या बँकांमध्ये लाईनी लावल्या. सावत्र भाऊ जन्माला आले तरी याचा परिणाम आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींवर होणार नाही वाटल्या पाहिजे. तुम्ही सावत्र भावापेक्षाही निर्लज्जपणे तुम्ही बोलताय. पहिला तुम्ही नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. जेव्हा पहिला दुसरा हप्ता या आमच्या माता भगिनींच्या अकाउंटवर आला त्यावेळेस तुम्ही अशी अफवा पसरवली की या लवकर जा आणि तुमच्या बँकांमधून पैसा अकाउंटमधून लवकर काढा. या नालायक प्रवृत्तींमुळे या महाराष्ट्रातल्या गोरगरीब भगिनींनी सकाळी आपला डब्बा भाकरी बांधून 6 वाजेपासून त्या बँकांमध्ये लाईनी लावल्या. उन्हातानाच्या भुकेल्या त्या बँकांमध्ये राहिल्या. जेव्हा आता त्यांना 100% कळलेलं आहे की आपल्याला ह्या लाडक्या भावाला कुठल्याही परिस्थितीत फसवायचं नाही, त्यांनी दिलेली भेट ही आमच्या आयुष्यभराकरता आहे. हा कॉन्फिडन्स आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या मुख्यमंत्री महोदयांच्या लाडक्या भगिनींना आलेला आहे. त्याच्यामुळे हे कितीही सावत्र भाऊ जन्माला आले तरी याचा परिणाम आमच्या महाराष्ट्रातल्या भगिनींवर होणार नाही याची मला 100% खात्री आहे.
आप्पा, खरं तर गेल्या काही दिवसांपूर्वी उबाठाचे नेते संजय राऊत या जिल्ह्याच्या दौऱ्यावर होऊन गेले. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की आमचं सरकार उदयोन्मुख झाल्यानंतर आम्ही या लाडक्या बहिणींना 3000 करू.
हे पहा, मला मुलगा झाल्यावर मी ह्या देशाचं भाग्यविधाता होईल हे जर तरच्या गोष्टी ह्या संजय राऊत बिऊत हा विषय आता सगळा संपलेला आहे. यांचं सरकार फक्त विरोधी पक्ष होता का याच्यावालेच तुम्ही कॉम्पिटिशन करा. म्हणजे आता यांची अशी परिस्थिती आहे महाविकास आघाडीची की आमच्या तिघांमध्ये विरोधी पक्ष नेता कोण होईल एवढीच कॉम्पिटिशन मला वाटतं या तिघांमध्ये चाललेली आहे. त्यांनी सत्तेचं स्वप्न पाहू नये. सत्ता ही महायुतीचीच येणार आहे. मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की या महाराष्ट्रातल्या महायुतीच्या सरकारला महाराष्ट्रातल्या फक्त आमच्या लाडक्या भगिनीच निवडून आणतील. सगळे भाऊ आणि वडिलांचं जे मतदान मिळेल ना ते बोनस असणार आहे.
आप्पा, खरं तर 2 दिवसांपूर्वी अमित शहाजी हे नाशिक आपल्या राज्याच्या दौऱ्यावर होते. अमित शहाजी महायुतीचं जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरला, त्यावर भाजपांकडून 155 ते 60 जागा लढवण्यावर निष्पन्न झालं आहे बहुतेक. तर आपल्या पारड्यामध्ये कुठेतरी कमी जागा येत आहे असं वाटतंय का?
नाही, मला असं वाटतं की आपल्याला हे विसरता येणार नाही. मागच्याही वेळेस युती असताना भारतीय जनता पक्ष हा मोठा भाऊ होता. आजही आमच्या महायुतीमध्ये भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ आहे. परंतु असं होणार नाही की आपल्याला दुसऱ्याला नगण्य समजता येणार नाही, एवढंच फक्त मला सांगता येईल. निश्चितपणे तिघांचंही इतकं सुंदर असा ताळमेळ आहे की हे फक्त बाहेर मला असं वाटतं की हा एक खोटा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय. महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांची दिशाभूल करण्याचा किंवा कार्यकर्त्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी आज सकाळीच बातम्या वाचल्या. रात्री 11-12 वाजता तिघं नेत्यांची बैठक झाली. सगळ्यांचं समन्वयाने सगळं चाललेलं आहे. तिघं जण पूर्ण महाराष्ट्रभर लाडक्या बहिणींचे दौरे करत फिरताय. सगळेजण आनंदात आहेत, खुशीत आहेत, कोणाच्याच कपाळपाटीवर आड्या दिसत नाहीये. असं असताना हा 156 घेणार आहे आणि तो 174 घेणार आहे हे सांगण्यात काही अर्थ नाही आहे. तिघांना त्यांच्या त्यांच्या परिस्थितीप्रमाणे 100% न्याय मिळेल.
आप्पा, खरं तर बैठकीदरम्यान असंही सांगण्यात आलं की अजित पवारजी हे सांगितले की आता मुख्यमंत्री देखील आम्हाला बनवण्यात यावं बुवा, म्हणजे बदल करण्यात यावे बुवा तिघा महायुतीमध्ये.
हे पहा, मला जो काही 10, 20, 25 वर्षाचा राजकारणातला अनुभव आहे, आज तुम्ही महाविकास आघाडी बघा किंवा महायुती बघा, हा प्रत्येक नेता आपल्या पक्षाच्या वाढीसाठी, आपल्या कार्यकर्त्यांचं मनोबल वाढवण्याच्यासाठी हा आपल्या कार्यकर्त्यांना जर का तुमच्या नेत्याला मुख्यमंत्री पाहायचा असेल तर तुम्हाला सगळ्यांना ग्राउंडवर कामाला लागावं लागेल, अशा पद्धतीची स्फूर्ती निर्माण करण्याचं काम आपल्या कार्यकर्त्यांमध्ये प्रत्येक नेता करतो. त्याच्यामुळे उद्या कोण मुख्यमंत्री होईल हे ते सगळे नेते आमचे ठरवतील.